सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या बोल फाउंडेशनने आपला तिसरा वर्धापन दिन नुकताच साजरा केलाय. फाउंडेशनच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त भिंगार येथील कॅन्टोन्मेंट बोर्डच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेत सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वसामान्य कुटुंबातील हुशार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. या सामाजिक उपक्रमाप्रसंगी कॅप्टन वर्गास थॉमस, लोकमत वृत्तपत्राचे संपादक सुधीर लंके, भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अतुल बोरसे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेचे मुख्याध्यापक संजय शिंदे, बोल फाउंडेशनचे अध्यक्ष जोसेफ पाठोळे यांच्यासह इतर मान्यवर मंडळी उपस्थित होती. वर्षातील 365 दिवस समाजकार्य करत असलेल्या बोल फाउंडेशनच्या तिसऱ्या वर्धापना दिनानिमित्त 151 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. उतरत्या वयात सुद्धा पाटोळे दाम्पत्य फाउंडेशनच्या माध्यमातून राबवत असलेले विविध सामाजिक उपक्रम ही अतिशय कौतुकाची बाब असल्याचं मत व्यक्त करत लोकमत वृत्तपत्राचे संपादक सुधीर लंके यांनी बोल फाउंडेशनच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त केल्या.
बोल फाउंडेशनच्या वतीने आज भिंगार येथील शाळेमध्ये मुलांना शालेय साहित्याचं किट वाटप करण्यात आलं. म्हणून त्या फाउंडेशनचं नावच खूप सुंदर आहे, म्हणजे ब्रेड ऑफ लाईफ, म्हणजे जीवनाची भाकरी. अशा पद्धतीने हे लोक सिनियर सिटीजनला मदत करतायत, जे मनोरुग्ण आहेत त्यांना मदत करतायत आणि शाळेतील मुलं, विशेषतः भिंगारमध्ये सर्व वर्गातील मुलं आहेत आणि वंचित घटकातील देखील मुलं आहेत, अशा मुलांना हे मदत करतायत. हे वह्या आणि पुस्तकं हे सुद्धा एक प्रकारे जीवनाची भाकरीच आहे, कारण यातून आपला मुलं घडणार आहेत आणि त्यांचं लाईफ बनणार आहे. तर मी बोल फाउंडेशनचे जे सगळे पदाधिकारी आहेत, विशेषतः पाटोळेजी आणि त्यांची सगळी टीम, की ज्या पद्धतीने ते बेसिक लेवलचं, ग्राउंड लेवलचं काम करतायत, ग्रासरूटला जाऊन काम करतायत आणि खऱ्या जे गरजू आहेत त्यांच्यासाठी काम करतायत, मी बोल फाउंडेशनचं खूप खूप अभिनंदन करतो नगरकरांच्या वतीने आणि त्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
बोल फाउंडेशन गेल्या 3 वर्षापासून भिंगार परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवत आहे. येत्या 25 जून रोजी ते त्यांचा तिसरा वर्धापन दिन साजरा करत आहेत. या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात पण ते असेच त्यांचे सामाजिक उपक्रम चालू ठेवतील आणि गरजू लोकांना मदत करतील हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपलं हे बालपण आहे, हे बालपण आपण त्यासारखं जगलं पाहिजे. सर्व खेळ आपण खेळले पाहिजे, त्याचबरोबर अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपलं भविष्य हे उज्ज्वल होऊ शकतं. आपल्या शिक्षकांचं, आपल्या पालकांचं नेहमी आदर करून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण त्यांच्या सल्ल्याप्रमाणे आपण वागलो तरच आपलं भविष्य उज्ज्वल होणार, हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या शाळेत आयोजित होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये जे आपण सन्माननीय व्यक्ती बोलवत असतो, शिक्षक आपण जे सन्माननीय व्यक्ती बोलवत असतात त्यांच्याकडे पाहून आपण काहीतरी आदर्श घेतला पाहिजे.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की आपलं पुढचं आयुष्य, पुढचं भविष्य उज्ज्वल राहील अशी मी प्रार्थना करतो.
तर बोल फाउंडेशनच्या यशस्वी वाटचालीसंदर्भात बोलताना फाउंडेशनचे अध्यक्ष जोसेफ पाटोळे यांनी अधिक माहिती दिली.
आज 25 जून 2024, ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशनचा आज तिसरा वर्धापन दिन आम्ही Ahmednagar कॅन्टोन्मेंट बोर्ड शाळेमध्ये साजरा करीत आहोत. आज इंदिरानगर जी वस्ती आहे, झोपडपट्टी, त्याचप्रमाणे मोमिनपुरातील जे हुशार विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत, गरीब आहेत आणि कॅन्टोन्मेंट शाळेतील काही विद्यार्थी जे हुशार आहेत परंतु गरीब आहेत, अशा 151 विद्यार्थी व विद्यार्थिनींना ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशनच्या माध्यमातून आज रोजी 151 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य संच देण्यात आलेला आहे. यामध्ये फुल साईजच्या नोटबुक्स आहेत 6, नंतर जॉमेट्री बॉक्स ज्याला आपण कंपास बॉक्स म्हणतो, drawing book, colour box, pencil, pen, eraser अशा विविध शैक्षणिक साहित्याचा यात अंतर्भाव आहे. आणि हा संच 151 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आज बोल फाउंडेशनच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. हे विद्यार्थी जरी गरीब असले, जरी वंचित असले तरी त्यांना शिक्षणापासून आपण दूर ठेवू शकत नाही, कारण हेच आपल्या उद्याच्या भारताचे खरे नागरिक आहेत आणि हे विद्यार्थी आपल्या देशाला उज्ज्वल भविष्य आहे आणि भारत देश हा पुढे घेऊन जाण्यासाठी आजचा हा विद्यार्थी मोठा आपल्याला योगदान देणार आहेत आपल्या देशाच्या चांगल्या गोष्टीसाठी. आजच्या या कार्यक्रमासाठी लोकमतचे संपादक श्री सुधीर लंके सर हे आम्हाला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे कॅम्प पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर श्री अतुल सर हे आज आम्हाला या प्रसंगी कार्यक्रमासाठी उपलब्ध झालेले आहेत. किरण नायकू सर आणि कॅप्टन वर्गीस थॉमस हे जे आमचे बोल फाउंडेशनचे समर्थक आहेत, आम्हाला नेहमी यांचं सहाय्य मदत मिळत असते, त्यांचे सुद्धा आज या कार्यक्रमासाठी उपस्थिती होते. या सर्वांचे आम्ही आभार मानतो बोल फाउंडेशन तर्फे. आणि आजचा हा वर्धापन दिन शैक्षणिक साहित्य देऊन विद्यार्थ्यांचं भवितव्य घडण्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.